माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत अवघ्या विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होत असताना राहुल गांधींनी माझ्या शिवरायांना आज जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली आहे अवघ्या महाराष्ट्राचा छत्रपती शिवरायांचा आणि तमाम शिवप्रेमींच्या भावनांचा त्यांनी अपमान केला आहे राहुलजींच्या इतिहासाचा अभ्यास किती कच्चा आहे हे त्यांनी दाखवून दिलंय त्यामुळेच हे चौथीच इतिहासाचं पुस्तक मी त्यांना त्यांच्या पत्त्यावर पाठवते राहुलजी कमीत कमी या चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातून तरी तुमचं महाराष्ट्राच्या इतिहासाचं सामान्य ज्ञान वाढवून घ्या अरे जयंतीच्या दिवशी तुम्ही मानाचा मुजरा न करता श्रद्धांजली वाहताय राहुल गांधींच्या मेंदूला मुळव्यास झालाय का ही शंका आता आम्हाला यायला लागली आहे राहुल गांधींनी दाखवून दिलंय की ते अफझल खान फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत त्यामुळे इथून पुढे राहुल गांधींनी किंवा त्यांच्या पक्षाने या महाराष्ट्रात फक्त मतं मागण्यासाठी छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन त्यांना मागायचेच असतील ना मग त्या बोट तुटलेल्या शाहिस्ते खानाच्या कोथळा काढलेल्या अफजल खानाच्या किंवा ज्याला या मातीमध्ये दफन केलं त्या औरंगजेबाच्या नावावरती त्यांनी मतं मागावीत अरे जयंतीच्या दिवशी माझ्या राजाचा जन्मोत्सव साजरा करत असताना तुम्ही जर त्यांना श्रद्धांजली वाहत असाल ना तर ही महाराष्ट्राची जनता राहुलजी तुमच्या पक्षाला एक दिवस श्रद्धांजली वाहील आणि काँग्रेस पक्षालाच राम नाम सत्य आहे म्हणायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका